राशपची आजपासून शिवराज्य यात्रा ही निघणार आहे. किल्ले शिवनेरीवरून यात्रेला सुरुवात होणार आहे. राशपची शुक्रवारपासून शिवस्वराज्य यात्रा ही निघणार आहे. लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा असं घोषवाक्य देण्यात आलेलं आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार अमोल कोल्हे याचं नेतृत्व करणार आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी राशपकडून मोर्चेबांधणी ही केली जाते. जुन्नरमध्ये राशपची फलकबाजी पाहायला मिळाली आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थानाच्या या किल्ल्याच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन महाराष्ट्रात रयतेचं राज्य आणण्यासाठी निर्धारपूर्वक आम्ही शिवस्वराज्य यात्रेची आज सुरुवात करतोय. महाराष्ट्रात जे महाराष्ट्रातल्या सरकारने प्रचंड गोंधळ आणि प्रचंड भ्रष्टाचार महाराष्ट्रात जो माजवलेला आहे त्याचं खरं बेगडू स्वरूप महाराष्ट्राच्या समोर मांडण्यासाठी आणि रयतेचं राज्य ज्या आदर्शपणाने चालवायचं आहे ते स्वप्न महाराष्ट्रासमोर योग्य पद्धतीनं मांडण्याचं काम ही शिवस्वराज्य यात्रा महाराष्ट्रभर करेल, महाराष्ट्राचं जागरण करेल. महाराष्ट्र संपूर्ण महाविकास आघाडीच्या मागं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि पवार साहेबांच्या मागं आहे आणि यामुळं महाराष्ट्रात डॉक्टर अमोल कोल्हे आणि महाराष्ट्रातले सर्व नेते हे महाराष्ट्रभर भ्रमण करून महाराष्ट्रातल्या सर्व मतदारसंघात जाणार आहेत.
लोकसभा तोंडावरती आहे.